तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना जातीपातीच्या लोकांना सोबत घेऊन, सर्व जातीपातीच्या अठरा पगड समाजांना सोबत घेऊन सामाजिक समरसता जोपासण्याचे कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराजांनी केले असल्याचे प्रतिपादन मोताळा येथील स्थानिक I T I कॉलेजमध्ये आयोजित शिवछत्रपती राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात बोलताना प्रसिद्ध शिवव्याख्याते ॲडव्होकेट योगेश पाटील यांनी केले. मोताळा येथील स्थानिक शासकीय I T I कॉलेजमध्ये प्रशास महाराष्ट्र शासनाच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना प्रबोधन करण्याच्या दृष्टीने पंचपरिवर्तन व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सामाजिक समरसता, स्वदेशी, वृक्षारोपण, नागरिकांची कर्तव्य आणि शिष्टाचार, कुटुंब प्रबोधन या पाच विषयावर प्रमुख पाहुण्यांनी आपले विचार मांडले. नांदुरा येथील प्रमुख व्याख्याते नंदकिशोर दाणे यांनी भारताला खऱ्या अर्थाने जर आत्मनिर्भर करायचं असेल तर आपण स्वदेशी वस्तूंचा वापर केला पाहिजे व परदेशी वस्तूंचा बहिष्कार केला पाहिजे असे सांगून संयुक्त कुटुंब प्रधान व्यवस्था मजबूत झाल्या तरच देशाची संस्कृती टिकेल असे प्रतिपादन केले. याप्रसंगी I T I कॉलेजचे विद्यार्थ्यांसह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.
कमी पडतात. अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांची स्वतःच आपण कशा प्रकारे आपली वागणूक असली पाहिजे याची जाणीव ठेवली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलेलं आहे, परस्त्री माते समान नाही तर परस्त्री ही माताच आपण मानले पाहिजे. हे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आपल्याला मिळाली. आपण ज्या कुटुंबामध्ये राहतो, संस्कार जर आपण आईकडून शिकलो आणि संघर्ष हा बापाकडून शिकलो तर जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जा, तुम्हाला अपयश कधीच येणार नाही. कोणत्याही कोणत्याही मोटिवेशनल स्पीचची गरज नाही, कोणत्याही वक्त्याच्या भाषणाची गरज नाही. आमच्या आई वडिलांच्या, आमच्या शेतकरी बापाच्या, शेतमजूर आईच्या हातापायाला पडलेल्या जर भेगा आम्ही पाहिल्या तर आम्हाला कोणतं चुकीचं काम करावं वाटत नाही. आमचे आई वडील राब राब राबतात, कष्ट करतात आणि त्या कष्टातून तुम्हाला या ठिकाणी शिकण्यासाठी पाठवतात. I T I कोणी नाही करत. I T I हे अतिशय सामान्य कुटुंबातले शेतकरी, शेतमजुरांचीच मुलं I T I करतात, कारण श्रीमंताची मुलं नीटची तयारी करतात. हे वास्तव्य तुम्ही स्वीकारलं पाहिजे. या I T आयत आल्यानंतर मला एक गोष्ट आवर्जून आवडली, ती म्हणजे I T I हा फक्त कागदपत्री असतो, मी असं बऱ्याचशा लोकांच्या तोंडून ऐकलं. पण या ठिकाणी प्रत्यक्ष आल्यानंतर जेव्हा मी ह्या लॅब वगैरे बघितल्या तेव्हा नक्कीच तुम्हाला सांगतो की या I T आयतला मुलगा सरकारी नोकरीवर तर लागूच शकतो, पण जर त्याला
जाणते राजे म्हणतो, ज्यांचा अभ्यास जर करायचा तर बोलायचं झालं सर तर वाक्य आहे, सर तुम्हाला सांगतील, मी काही जास्त सांगू शकणार नाही किंवा त्याला खूप एक दिवस सुद्धा कमी पडेल.
सात बाऱ्यापासून शेतकऱ्यांच्या शेती मोजण्यापासून तर बरोबर आहे, शेतकऱ्यांना धान्य देणे, त्यांना जनावरं देणे, गुरे, प्रत्येक गोष्ट महाराजांनी त्या ठिकाणी केली. परंतु ते करत असताना सर्व लोकांना घेऊन चालण्याचं काम महाराजांनी केलं. आणि आज काय झालं, महात्मा फुले म्हटलं की माळ्यांचे नेते होतात. आपण टिळकावर बी ज्यांचं फार मोठं योगदान या देशाच्या याच्यामध्ये आहे, त्यांना सुद्धा आपण काय ब्राह्मणांचे नेते म्हणून संकुच करण्याचा प्रयत्न आजकाल चालला आहे. आणि या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. त्यामुळेच कुठेतरी मंथनाच्या दृष्टीने आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शेवटचा विषय आहे जो कुटुंब संस्थेवर आहे. आपण म्हणतो कुटुंब संस्था हा आपल्या देशामधला फार महत्त्वाचा घटक आहे. मी जाणते राजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले या महामानवांना सुद्धा या ठिकाणी अभिवादन.
आणि या सगळ्या धामधुमीमध्ये शिवाजी महाराजांना कार्य करण्यासाठी किती वेळ लागला? पस्तीस वर्षाचा. या फक्त पस्तीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जगाला दिपावून टाकणारा असामान्य इतिहास श्री.